नमस्कार, मी Swati Waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांना potty trening कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच पालकांना बाळाला potty trening कशी करावी, कोणत्या गोष्टी कराव्यात, कशा पद्धतीने सुरुवात करावी, त्यासाठी काय काय करावं लागेल या बऱ्याच गोष्टी माहीत नसतात आणि मग पालकांना बरेच प्रॉब्लेम्स हे पालकांना येतात. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासोबतच मी माझ्या बाळासाठी कोणत्या गोष्टी फॉलो केल्या होत्या ह्याही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. बाळाला potty trening करण्याची प्रोसेस सुरू करताना तर सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुम्हाला रुटीन तयार करायचं आहे बाळाचं, त्याचं खाण्याची पद्धत, खाण्याची वेळ, त्यासोबतच बाहेर जाण्याची वेळ आणि potty करण्याची किंवा ब्रश करण्याची वेळ, अशा पद्धतीची सगळ्या वेळ एक टाईमटेबल तयार करायचा आहे. त्या टाईमटेबलनुसार जेव्हा तुम्ही गोष्टी कराल त्या तेव्हा त्या सुरळीत होतील आणि व्यवस्थित होतील आणि मुलांच्या माइंडमध्ये फिट होतील आणि त्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. मी आयांशला जवळपास तो एक नऊ दहा महिन्याचा होता तेव्हापासून potty trening चालू केली आणि तेव्हापासून जवळपास एक तो तेरा चौदा महिन्यांचा होईपर्यंत तो पूर्णपणे शिकला ती प्रोसेस. आणि त्यानंतर म्हणजे जवळपास तो पंधरा महिन्याचा झाल्यानंतर त्याने प्रॉपर टॉयलेटमध्ये जाऊन potty करणं चालू केलं. सो ही प्रोसेस मी कुठेही वाचली नाही किंवा त्याबद्दल कोणत्याही कोणत्याही गोष्टी मला माहीत नव्हत्या. मी माझ्या बाळाप्रमाणे, बाळाच्या सवयींप्रमाणे माझं बाळ कशा पद्धतीच्या गोष्टी करतं, कशा त्याला समजवायच्या या गोष्टी मी स्वतः समजल्या आणि त्यानंतर ही प्रोसेस मी स्टार्ट केली आणि तीच मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. बाळाला potty trening करण्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली ती म्हणजे बाळ बाळाला जेव्हा बोलता येत नाही तेव्हा बाळ काही इशारे करतं, जसं की त्याचे एक्सप्रेशन किंवा काही बोलण्याची काही एखादा शब्द किंवा पोटाला हात लावणे, पाठीला हात लावणे किंवा प्रायव्हेट पार्टला हात लावणे, अशा पद्धतीच्या गोष्टी करतात. ते सायन्स असतात की बाळाला potty आली आहे हे ओळखण्याचे. सो ही पद्धत जेव्हा बाळाला बोलता येत नाही तेव्हा बाळ फॉलो करतं आणि जेव्हा बाळाला बोलता येतं तेव्हा बाळ तोंडाने तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे की मला potty आली किंवा मला सू आली अशा पद्धतीने. सो या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुमचं बाळ कोणत्या स्टेजमध्ये आहे तशा पद्धतीने तुम्ही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. जसं की तुमचं बाळ लहान आहे म्हणजे अजूनही त्याला बोलता येत नाही तर तुम्हाला ही प्रोसेस खूप सोपी जाईल जर तुम्ही आधीपासून सवय लावताय तर. आणि जर अचानक म्हणजे बाळ जेव्हा बोलायला लागेल तेव्हा खूप लेट जर तुम्ही या गोष्टीची सुरुवात केली तर थोडेसे प्रॉब्लेम्स येतात पुढे जाऊन बाळाला सवय लावण्यासाठी. त्यामुळे potty trening ही जवळपास खूप लवकर, जितक्या लवकर तुम्ही ती स्टार्ट कराल तितकं तुमच्यासाठी चांगलं असेल. जवळपास तुम्ही बाळाला एक सहा महिन्याचं बाळ झाल्यापासून तुम्ही potty trening चालू करू शकता. त्याच्या आधीही काही पॅरेंट्स करतात, पण शक्यतो माझं मत आहे की सहा महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ती स्टार्ट करू शकता. potty trening सुरू करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची, म्हणजे सर्वात आधी काय करायचं, बाळ झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला बाळाला थोडंसं पाणी द्यायचं आहे. बाळ सहा महिने पूर्ण असेल तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी म्हणजे कोमट पाणी बाळाला देऊ शकता, त्याने त्याची potty लवकर येते. आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर एक दहा पंधरा मिनटं जाऊ द्यायचे आणि मग तुम्ही त्याला टॉयलेटमध्ये घेऊन जायचं आहे. तुमच्याकडे जेही टॉयलेट असेल म्हणजे इंडियन किंवा वेस्टर्न ज्याही पद्धतीचं असेल तुम्ही त्याला घेऊन टॉयलेटमध्ये जायचं आहे आणि उभं करायचं आहे आणि बाळाला शी करण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. म्हणजे तुम्हाला त्याला बोलायचं आहे की तुला आता potty करायची आहे आणि हळूहळू जी जेव्हा तुम्ही ही प्रोसेस पुढे पुढे घेऊन जाल तसं तसं त्याच्या हे लक्षात बसेल की आपल्याला जेव्हा टॉयलेटमध्ये जायचं असतं तेव्हा आपल्याला potty करायची असते आणि ही गोष्ट त्याच्या लक्षात येईल आणि दररोज सकाळी बाळ potty करेल. पण बरीच अशी बाळं असतात ज्यांचं पोट साफ होत नाही, त्यावेळी काय होतं की मुलं प्रत्येक वेळी सकाळीच potty करतील असं नाही. तुम्ही प्रयत्न कराल, पण प्रयत्न करूनही जर ती गोष्ट होत नसेल तर त्या दिवसाचा दुसरा एक वेगळा टाईम ठरवा आणि त्यानंतर तुम्ही ती प्रोसेस फॉलो करा. पण शक्यतो सकाळच्या वेळी जर तुम्ही ही गोष्ट करताय तर त्याच्या रुटीनसाठी खूप उपयोगी पडेल तुम्हाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही जेव्हा बाळाचे सायन्स ओळखता, म्हणजे प्रत्येक बाळाचे हे वेगवेगळे सायन्स असतात, सांगण्याचे, त्यांचे चेहऱ्याचे एक्सप्रेशन वगैरे खूप वेगवेगळे असतात. त्यामुळे तुमचं बाळ कशा पद्धतीचं एक्सप्रेशन देतं, कशा पद्धतीचं साईन देतं हे तुम्हीच ओळखू शकता, इतर पालक नाही. आपल्या बाळाच्या गोष्टी आपल्यालाच माहीत असतात. सो तुम्हाला ते ओळखायचं आहे की जसं की काही मुलं ही चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतात, खूप गंभीर होतात किंवा एका कोपऱ्यात जाऊन उभे राहतात किंवा असं चेहरा थोडासा विचित्र करतात किंवा पोटाला हात लावणे, पाठीला हात लावणे, शीच्या ठिकाणी सारखं सारखं हात लावणे, अशा पद्धतीच्या गोष्टी करतात, जेणेकरून त्या जेव्हा त्यांना म्हणजे जेव्हा त्यांना potty आलेली असते तेव्हा ते असे काही साईन्स देतात आणि तुम्हाला यातला कोणतेही साईन तुम्हाला दिसलं तर तुम्हाला लगेच बाळाला टॉयलेटमध्ये घेऊन जायचं आहे. आजकाल बाजारामध्ये टॉयलेट सीट उपलब्ध आहेत, तुम्ही तशा पद्धतीचं टॉयलेट सीट घेऊ शकता. मी इथे कुठेतरी तुम्हाला त्याचा फोटो देते.
ते जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला त्याचं potty ट्रेनिंगसाठी खूप उपयोगी पडेल ते. आणि त्यामध्ये नॉर्मली ते असे फोल्डिंगवाले येतात जे तुम्ही ट्रॅव्हल्समध्ये पण यूज करू शकता. ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये टॉयलेट सीटला लावायचं आहे आणि त्याच्यावरती बाळाला बसवायचं आहे, जेणेकरून बाळ त्यावर बसेल आणि कंटिन्यू जेव्हा तुम्ही ही गोष्ट कराल, म्हणजे दररोज सकाळी किंवा जो तुम्ही टाईम ठरवाल तो त्यावेळी जेव्हा तुम्ही तिथे बाळाला बसवाल तेव्हा त्याला हळूहळू हे लक्षात येईल की त्याला तिथे गेल्यानंतर potty करायची आहे आणि बाळाचा जो दिनक्रम असतो तो सुरळीत जाईल. जर तुमचं बाळ उभं राहत नसेल तर तुम्हाला बाळाला पकडायचं आहे आणि त्यानंतर बाळाला potty करायला सांगायचं आहे. जर तुमचं बाळ प्रॉपर बसत नसेल, म्हणजे ते लगेच पडत असेल, तेव्हाही तुम्हाला बाळाला सपोर्ट देऊन बसवायचा आहे, जेणेकरून त्याला कोणतेही इजा होणार नाही. मी माझ्या बाळासोबत अशाच गोष्टी फॉलो केल्या होत्या. एकाच पॉईंटनंतर म्हणजे जवळपास तो सहा महिने पूर्ण झाल्यानंतर त्याला शी आल्यानंतर किंवा सू आल्यानंतर आम्ही त्याला टॉयलेटमध्ये घेऊन जायचो, उभे करायचो आणि तो तिथे शू शू करायचा. काही दिवसानंतर दररोज सकाळच्या वेळी त्याला एक त्याच्या टाईमनुसार आम्ही त्याला घेऊन जायचो आणि त्यानंतर तो ती गोष्ट हळूहळू हळू शिकला. लक्षात घ्या, जी सवय तुम्ही बाळाला लावाल, म्हणजे कोणतीही चांगली सवय जर तुम्ही बाळाला लावली तर तीच बाळ फॉलो करणार आहे. पण सुरुवातीलाच कोणतीही वाईट सवय तुम्ही बाळाला लावलीत तर तीच बाळ फॉलो करणार आहे. अचानक मध्येच उठून बाळ पुन्हा चांगली सवय लावू शकत नाही स्वतःला. म्हणून सुरुवातीपासूनच तुम्हाला बाळाला चांगलीच सवय लावायची आहे, जेणेकरून जी तुमच्यासाठी चांगली आहे. जी सवय तुम्ही सुरुवातीपासूनच लावाल, म्हणजे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर तीच पुढे तुमच्यासाठी चांगली असेल, तीच पुढे फॉलो होणार आहे आणि बाळ त्या गोष्टी क्लिक बाळाच्या डोक्यात लगेच क्लिक होतात. म्हणजे बाळाला नेहमीच रुटीन खूप आवडतं. त्याचं खेळण्याचं रुटीन, झोपण्याचं रुटीन, खाण्याचं रुटीन, अशा पद्धतीचं रुटीन असेल त्याला. जसं की बाळाला चेअर समोर, त्याची हाय चेअर समोर आल्यानंतर त्याला हे कळतं की आता यावर बसून आपल्याला खायचं आहे. तशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही त्याला टॉयलेटमध्ये घेऊन जाल तेव्हा त्याला हे कळणार की इथे आल्यानंतर मला शी किंवा शू करायचं आहे. हे मुलांना खूप लवकरच समजतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचं एक रुटीन तयार करा. बरेच पालक काय होतं की एक दिवस ती गोष्ट करतात, दुसऱ्या दिवशी करतात, नंतर ते कंटाळतात की माझं बाळ करतच नाही, जी पद्धत मी फॉलो करते बाळाला घेऊन जाण्याची ते माझं बाळ फॉलोच करत नाही आणि करतच नाही, त्याला potty होतच नाही. हा त्रास बऱ्याच पॅरेंट्सला होतो. पण लक्षात घ्या, सातत्य महत्त्वाचं. तुम्हा तुम्ही जेव्हा दररोज बाळासोबत ती गोष्ट कराल तेव्हा बाळाला त्याची सवय होईल. पण अचानक एक ते दोन दिवस कराल आणि त्यानंतर पुन्हा बंद कराल की माझं बाळ ही गोष्ट करतच नाही, तर बाळ पुन्हा करणार नाही. कारण तुमचं सातत्य खूप महत्त्वाचं. तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट बाळाला शिकवायची असेल, ती कोणतीही असेल, म्हणजे potty trening असू देत किंवा सॉलिड फूड स्टार्ट करणं असू देत, बाळाला जेव्हा तुम्ही कंटिन्यू ती गोष्ट सा सातत्याने सांगत राहाल किंवा ती त्याच्यासोबत करत राहाल त्यावेळी त्याच्या डोक्यामध्ये त्या गोष्टी फिट बसतात आणि मग ती मुलं खूप आनंदाने त्या गोष्टी करतात. म्हणून तुम्हाला सातत्य महत्त्वाचं. जेव्हा तुम्ही बाळाला टॉयलेटमध्ये घेऊन जाल तिथे काय होतं बऱ्याच वेळा की मुलं बोर होतात, म्हणजे त्यांना बोर व्हायला लागतं. जसं जसं ते नवीन गोष्टी पाहिल्यानंतर जितक्या खुश जितक्या लवकर होतात तितकीच ती बोरही तितक्याच लवकर होतात. म्हणून जेव्हा तुम्ही टॉयलेटमध्ये बाळाला घेऊन जाल तिथे गेल्यानंतर तुम्ही बाळासोबत बोलायचं आहे, गप्पा मारायच्या आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकार प्रकारे बाळाला तिथे बिझी ठेवू शकता. जर तुम्ही गप्प शांतपणे गंभीरपणे बाळाच्या समोर बसलात तर बाळाला ती गोष्ट बोर होईल, बाळ ती गोष्ट आवडीने करणार नाही. त्यामुळे तिथे गेल्यानंतर बाळाला एंगेज ठेवा, बिझी ठेवा, जेणेकरून बाळाला ती त्या गोष्टीमध्ये रस निर्माण होईल आणि बाळ गोष्ट ती दररोज करेल. पुढची गोष्ट की बऱ्याच लहान मुलांना हे कॉन्स्टिपेशन होतं, बाळाचं पोट साफ व्यवस्थित होत नाही. जर तसा काही प्रॉब्लेम तुमच्या बाळासोबत होत असेल तर बाळाचं पोट साफ होण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणते उपाय करावेत यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, तो तुम्ही नक्की जाऊन पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कोणत्या गोष्टी केल्यानंतर बाळाचं पोट हे व्यवस्थित साफ होतं. बाळाला दररोज potty करण्याच्या आधी तशा पद्धतीचा मसाज तुम्ही करा, जो मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, आणि तशा पद्धतीचा मसाज वगैरे केल्यानंतर बाळाला इझिली potty होईल. हा होता माझा अनुभव potty ट्रेनिंगबद्दलचा. ह्या सर्व गोष्टी मी माझ्या बाळासोबत फॉलो केलेल्या आहेत, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. खुश राहा, आनंदी राहा, तुमची काळजी घ्या, तुमच्या बाळाची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.